महाड शहरातल्या सर्व नागरिकांनी जो काही या निवडणुकीच्या माध्यमातून अनपेक्षित असा जरी निकाल असला तरीसुद्धा जी काही त्यांनी आम्हाला माझ्या 12 नगरसेवकांना युतीच्या संधी दिलेली आहे, त्याच्यासाठी मी मनापासूनचे त्यांना धन्यवाद देते, त्यांचे आभार मानते. गड आला पण सिंह गेला हेच एक मनामध्ये खंत राहिलेली आहे. पण जो काही महाड शहराचा सर्वांगीण विकास हाच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा घेऊन या नगरपालिकेच्या निवडणुकीला आम्ही युतीच्या माध्यमातून सामोरं गेलो, तोच प्रमुख अजेंडा घेऊन महाड शहरामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये सर्वाधिक विकास या महाड शहराचा नक्कीच होईल, हा विश्वास मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना देते.